उखाणा घ्यायला करते सुरुवात, प्रथम करते गणपतीला वंदन. उखाणा घ्यायला करते सुरुवात, प्रथम करते गणपतीला वंदन. गोकुळात खेळतो नंदाचा नंदन. लहानपणापासून आतापर्यंत होते खूप बंधन. आई बापाने जपले असे जसे रक्तचंदन. वय झाले लग्नाचे, जुळून आले संबंध. गुण मिळाले छत्तीस, जमले ऋणानुबंध. आई बापाची होते लाडी, तिकून आली वऱ्हाडाची गाडी. दिवस आहे लग्नाचा, नेसली माहेरची साडी. दुपारचे वाजले बारा, जमला परिवार सारा. अंतरपाट झाला दूर, वाजले सनईचे सूर. नवरदेवाने घातली गळ्यात माळ, आता आली कन्यादानाची वेळ. बापाने केले कन्यादान, आता आहे मामाचा मान. भावाने धरला नवरदेवाचा कान, नवरदेवाने दिले घड्याळ छान. वरमायांची झाली दाटी, आता घ्यावा वाण. आई बापाने केली विनंती, नका देऊ पोरीला ताण. हातात दिले विड्याचे पान, सारिका लिथे उखाणा छान. आता ऐका देऊन कान. रावांचे नाव घेते ठेवून सर्व वडीलधाऱ्यांचा मान, सर्व वडीलधाऱ्यांचा मान. तर मित्रांनो, माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग परत एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.